पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची तुफान टोलेबाजी ही बघायला मिळाली. अजितदादा चंद्रकांतदादांना कोल्हापूरला पाठवताय का असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं, तर पुणेकर चंद्रकांतदादांना कोल्हापूरचेच समजतात असं अजित पवार यांनी म्हटलं. पुण्यातले दुसरे दादा दादागिरी करत नाहीत असं देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलंय, टोलेबाजी केली आहे.
पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.
आपले तिसरे दादा चंद्रकांत दादा पाटील. दादांच्या काय मनामध्ये काय बरं म्हणजे बरोबर दिसत नाही, परत कोल्हापूरला पाठवायचं काय तसं काय होणार नाही दादा, म्हणजे दादांचं तसं काय मनात नाही आहे.
निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे साले काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घाला हो देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही.